पणनातील आव्हाने या विषयावर वसंतदादा इन्स्टिट्यूटचे अ, शास्त्रज्ञ आहेत अशोक कडलग म्हणून, डॉक्टर अशोक कडलग, त्यांचं व्याख्यान आहे. आणि दूध व्यवसायामध्ये संजय अस्वले सर, जे आपल्याच कोल्हापूर कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापक आहेत, डॉक्टर संजय अस्वले, त्यांचं मार्गदर्शन आहे. आता त्याची कारणं काय आहेत, त्याच्या संदर्भात ते शेतकऱ्यांशी इंटरॅक्शन करणार आणि मग त्याच्या संदर्भात ते सोल्युशन देतील. आणि आपले हे सगळे जे कार्यक्रम आहेत ते सगळे युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर लाईव्ह असणार आहेत. त्यामुळं लेक्चर सुरू असताना सुद्धा जर काही प्रश्न आले तरी सुद्धा त्याला ते अ, मार्गदर्शक जे आहेत ते त्या संदर्भात चर्चा तिथं करणार आहेत. म्हणजे जिल्ह्यात समजा एका त्या दिवशी प्रदर्शनाला लोक आले नसतील, पण ऑनलाईन जर ते बघू शकले आणि तिथून जरी काही प्रश्न विचारला तर आमची टीम तिथं उपलब्ध असणार आहे. ते त्या प्रश्न घेऊन सरांच्याकडे देऊन त्याचं काय.